शिवाजी रुपनवर, राहणार खराडवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आता जागेवरती ज्या टॉप क्वालिटीचे सौदे होत आहेत तो कुठपर्यंत आता आपला सौदा चाललेला आहे?
सरासरी 90 रुपयापर्यंत बाग मागते ती या.
बर
आणि 90 रुपयांनी बाग मारून रिजेक्शन सगळ्यात महत्वाचं जास्त होतं या.
बर.
जे व्यापारी येऊन बाग ठरवतो या आणि जो हार्वेस्टिंग करायला माणूस येतो या, त्यांच्यात आणि आमच्यात कुठला मेळ जुळा नाही. कारण टिपका कुठपर्यंत टिपका घ्यायचा हे आपलं व्यापाऱ्याचं ठरलेलं असते. पण ज्यावेळेस हार्वेस्टिंग करायला आपण सुरुवात करतोय, त्याचा एजंट ज्यावेळेस माल न्यायला येतोय त्यावेळेस ते गणितच जुळा नाही. आम्ही दोन लाईनी देऊन बघितल्या होत्या 94 रुपयांनी, पण दोन लाईनीचा आम्ही पास केलं. आम्ही त्यांना जवळजवळ 41 कॅरेट दिली. 41 कॅरेटमध्ये फक्त त्यांनी 8च कॅरेट आत घेतली, बाकी रिजेक्शन केलं, ते आम्ही कॅन्सल केलं.
अयो, मग 94चा जर 8 कॅरेट घेऊन गेला, 94 रुपये भावानी जर 8 कॅरेट घेऊन गेला तर तुमच्या हातात 50-55चाच रेट पडला.
हो.
आणि 50-55चा रेट पडला तर इथं कमीत कमी तुमची गुटीच 55-60 रुपये गेली असेल आज.
हो, 50 रुपये गेले.
50 रुपये गेली, बरोबर. हा एक जनरल अभ्यास सांगतो की तुमच्या गुटीच्या रेटमध्ये तुम्हाला सौदे होणार आहे आणि वरचा होतो तो फायदा होणार आहे. कारण एक जनरल मी अभ्यास करतोय की तुमचा ज्यावेळेस तेजी असो किंवा मंदी असो त्यांच्या रिजेक्शन मध्ये वाढ होती, मंदी झाल्यानंतर जास्त रिजेक्शन मध्ये वाढ होती. तुमचं ऐकलं जातं तेजीमध्ये, मंदीमध्ये तुम्हाला त्यांचं ऐकावं लागतं.
हो, बरोबर.
तर मी काही शेतकऱ्यांचा अनुभव यासाठीच तुमच्या सगळ्यांना प्रसारित करतो. जो सौदा होताना जो माल चालणार नाही तो झाडावर जर ठेवला, तोडलाच नाही, तुमचेच मजूर लावा, तुम्हीच तोडा, जो तोडलेला आहे तो तुम्हाला घेऊन जावा लागेल. हा तो फुटला किंवा काय झाला तर तो आपण रिजेक्शन करू. पण काही शेतकरी मला असे पाहायला भेटले महाराष्ट्रात, जो चालत नाही ह्यातली कुठली फळं चालणार नाही तशीच ठेवा, जो चालणार आहे तो तुम्ही तोडा. म्हणजे याचा अर्थ राहिलेल्या फळाचं वजन पण वाढेल, भाव पण वाढतील आणि तो अजून 8 दिवस 10 दिवसांनी बाजारात आणू शकताय. पण जर बागेमधून जर तसा तोडला गेला तर तुम्हाला एक तर त्याला तरी द्यावा लागेल त्या व्यापाऱ्याला, किंवा मार्केटपर्यंत तरी आणावं लागेल. मुळात तुम्हाला गाडीची तयारी नसते, किती रिजेक्शन होणार याची कल्पना नसते, गाडीवाला आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण त्यांनाच ती सौदे देण्याचा प्रयत्न करतो किंवा 10-20 कॅरेटसाठी कशाला आपण जायचं. पण आज 5 आणि 10 कॅरेट सुद्धा आपल्याला एका एका शेतकऱ्याला तो काढत असतो, मार्केटिंग करत असतो, त्यातनं पैसे कमवत असतो, पण आपण रिजेक्शन मध्येच मरत असतो. त्यामुळं जो सौदा झालाय तो सौदा त्याप्रमाणे जर आपण माल उतरवला, तसाच बागेमध्ये ठेवला आणि राहिलेला जर माल आपण त्यांचा जो उर्वरित घेतलेला माल त्यांच्या ताब्यात दिला तर 94चा 90 नाही 85 जाऊ द्या, तो हाताला आपल्याला भाव पडेल. पण आज मार्केटमध्ये एवढाही माल येतोय, दररोज येतोय आणि साधारणतः आता मार्केट मागच्या आठवड्यात बऱ्यापैकी कमी माल बोलावल्यामुळं थोडीशी मोकळीक झालेली होती, पण आता 3-4 दिवस झाले कंटिन्यू आवक चालू आहे. परंतु आता जे रेट मिळत आहेत आपल्याला हे 24 तारखेपर्यंत आपल्याला ज्योतियासन आणि नवरात्रीचा इफेक्ट मिळणार आहे. पण आता गडबड झाली की 13 तारखेला पाऊस सांगितलेला आहे, म्हणून आपण आता गडबड करतोय आणि आपणच आपला बाजार ढासळतोय, अशी परिस्थिती जाणवते. बरं, एवढा माल येऊन तुम्हाला रात्री गाड्या खाली होत नाही, पण त्यावेळेस तुम्हाला रात्री भीती वाटली होती की मग अजून काय ढासळते का काय?
हा, मार्केट वाटत पडेल म्हटलं.
पण समाधान वाटलं, समाधान वाटलं.
नाही. हो.
पण शेवट समाधान कुठपर्यंत वाटायचं ज्याचं त्याचं गणित ठरलेलं आहे. तुम्हाला समाधान जर अजून 50चा 90चा 100 गेला आणि 100चा अजून वाटलं की तो 110 जावा, 120 जावा, 130 जावा, तर समाधान कुठंच नाहीये. तुमचं समाधान हे तुमच्या मान्यावरती आहे. आणि आज या परिस्थितीमध्ये जो शेतकरी इथपर्यंत दररोज येतोय त्याला ती जी मंदी कळते, आलं लक्षात. तर आज ज्या शेतकऱ्यांनी कायमस्वरूपी 15 दिवस माल इथं आणलेला आहे, ज्यांनी मार्केट पाहिले ते असे शिंदे. तुम्ही आज 72 रुपये गोटी गेलेली तुमची, वर 160 रुपये गेलेला आहे.
हो. हो.
तर मला सांगा, तुमचा टॉप क्वालिटीचा माल आहे, तुम्ही विरळून विरळून काढताय, तर मागच्या राहिलेल्या मालावर त्याचा काय परिणाम होतोय?
हो. ऊस होतो ना, चांगला साईज होती पण.
साईज होती.
हो.
पण ज्यावेळेस तो जाग्यावरती माल दिला जातो, एकदा तो पूर्ण खाली केला जातो
नाही.
नाही, ज्यावेळेस जाग्यावर माल दिला जातो
नाही, सारा कुठं पूर्ण घेते ते व्यापारी, पूर्ण घेत नाहीत ना.
घेत नाही, पण तो बाकीचा रिजेक्शन, पण बाग तर खालीच होती ना की.
हो, होते होते. हो.
पण आता तुम्ही जे जे माल हलका हलका पहिल्यांदा काढला असेल, नंतर चांगलं चांगलं मोठं मोठं बाजूला काढताय.
हो. हो.
पण मार्केटमध्ये आज काय वाटलं? आज बाजारात एवढी आवक प्रचंड झाली, आज काय समाधान वाटलं तुम्हाला?
समाधान वाटलं.
समाधान वाटलं.
हो.
मग तुमचं समाधान मान्य आहे, कुठपर्यंत आपल्याला जावं तिथपर्यंत प्रत्येकाची मानसिकता ठरलेली.
आता शेतकऱ्याला तर आशाच आहे किती बी यावं म्हणून, समाधानच होत नाही, पण समाधान मानावं लागेल ना आपल्याला. <laughs> बरोबर आहे का?
बऱ्यापैकी आपण मंदी मंदी म्हणतोय, पण शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू ज्यावेळेस पाहायला मिळतं तो खरा समाधान आहे. पण ज्याला 100 नाही 200चा रेट मिळालाय आणि त्याच्या तोंडावर तो हास्यच निघलं नाही, तो असमाधानी, त्याला कधीच समाधान होणार नाही. पण आज मंदी असताना सुद्धा तेजीकडे आपण प्रयाण करतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला 2 रुपये कमी किंवा जास्त मिळले पण त्यात समाधान मानतो. पण शेवट पुढं पण माल विकले पाहिजेत, कारण कंटिन्यू आता सगळीकडे आवक वाढलेली असताना सुद्धा मार्केटमध्ये 70-80 रुपये गोटी विकली जाते, 72 रुपये गोटी विकली. आज मी दुसरा एक लॉट विकला, 70 रुपये गोटी विकला, पण तो 100 ग्रॅमच्या आतमध्ये होता. आणि वरती जो विकलाय तो मला वाटतंय 100 रुपयाच्या वर विकलाय, 100 रुपयाच्या आसपास विकलेला आहे तो गोटीच्या वर, म्हणजे गोटा आहे, आणि त्याच्यावर 190 रुपये आता मी सौदा करून आलो. पण असे माल जे जागेवरती आताही 100च्या आतमध्ये जातात, म्हणजे जो 100 रुपये गोटीच्या वर गेलाय तो 100 रुपयांनी जर सौदा झाला तर समजायचं तो गोटीच्या रेटमध्ये झाला, कारण तो गोटी नाही तिथं गोटाच होता. साधारणतः 150 ते 200 ग्रॅमची, 200 ग्रॅमची ती गोटी होती. मी आज आता जो निलाव करून आलो, तुम्ही पाहिला?
नाही नाही, मी आता खाली निलाव केला, गेटच्या समोर होता.
समोरचा गेटच्या समोर.
100 रुपये गोटा, म्हणजे गोटी टाईपच आहे, 200 ग्रॅमचा होता. पण असे माल जर जागेवरती 80-90 जात असतील तर आजही जाग्यावरच्या मार्केटमध्ये फरक आहे, बरोबर? अजून काय तुम्हाला एखादं चुकीचं काय वाटलं मार्केटमध्ये? बरोबर, धन्यवाद.